पन्नास हजार आण, पन्नास हजार आण. आता कोची आणू? अरे मी गेल्या वर्षीपासून म्हणतो का मला लगा.
तुझ्या एक मतासाठी माझे.
बापरे, वरचे.
गाडी सुटली, पदर गेला वरा, अहो पदर गेला वरा.
माझा सजनार दई बैसला. अहो पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला. अहो पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला, पारूला या प्रेम वेडीला, प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
या प्रेम वेडीला.
बस मा दोस्त म्हणल तसा होईल. बस करू नको. पहिले का करतेस तर कर.
हा श्रीमान्य कार्यक्रमाचे आयोजक दिलीप भाऊ शेंडे, मुक्काम ठाणा यांच्याकडून पन्नास रुपयाचे प्राईज मिळाले पार्टीकडून. धन्यवाद.
तुला असं कोणीही पैसे देतात नाही का? बापरे, या बहीण बा तुला चालताना पैसे देते तो मला माहित नसता. माहित नाही का तर ती प्रेम नसतो केलो. तू म्हणशील तसा बरोबर आहे. हा ठीक आहे, आम्ही आपल्या दोस्ताला विचारतो. असे आपल्या मायबापाजवळून का फिरीत सुटलीस तू? फिरी आहे. शाबास. अरे दोस्ता रे, अरे माझ्या बापाच्या मित्रा हाताचा तास गा. अरे मी परशावले बारे.
अरे नमस्कार मित्रा.
अरे सुखाचे दिवस गेले, अरे मोठे दुःखाचे दिवस आले दोस्ता.
यार सुखाचे दिवस गेले, दुखाचे दिवस आले. कसा कसा म्हणतो आता खा सांगून राहिला मले सांग. हो रे, इकडे सुखाचे दिवस गेले म्हणतेस आणि दुःखाचे दिवस आले म्हणते.
येऊन राहिली. मला म्हणलं ठाण्याची मंडई आहे की जाऊ, माझे नातेवाईक आहेत, पण काय हे ऐकली नाही जमती, दिसही नाही, कोणी पाहतो ते ती नाही दिसून राहिली. फोन करूनच पाहतो. लागला. आवाज नवीन घेतो सिम मध्ये फार कचरा माय मेमरी बरोबर चालत नाही भाऊ.
हो का?
हा, ठीक, माफ कर भाऊ. हॅलो, बापरे, अर्चोस का
हो अर्चनाच बोलते मी.
अर्चोस?
हो म्हटलं.
अरे बापरे, अरे काय ढुंगल्यानं सांगतो का
नाही का व्यवस्थित बोल, व्यवस्थित बोल.
अर्चे?
काय झालं?
अरे देवाने जातो ताटामध्ये दिसते सरचे.
खरंच का रे?
ऐकलं लवकर यायचे.
हो येते. काय करू?
आई तोंडाने मुसका पाण्याचे.
हो कोणाला? बापरे.
आता आपण कुठे जाऊ?
हो तिथं कुठं नागपूरला मग बाहेर घुमायला आधी शॉपिंग करायला.
काय कुठं कमी जास्त झाला या नवा नवा काम आहे, या अंगाला आली जास्त झाली नाही ती पडला मा माग उभा राहणार का नाही? मी आता सांगून राहिलो भाऊ. हा चल घे. हा हा बाबा आता पुरी अर्धी म्हणजे अचानक काम पोहोचवशील का? पोरांनी म्हणजे मारायला धावते तर पोरांनी का मग कसा होईल?
आता काही ठेवलाच नाही, माझ्या सर्व मान मर्यादा खोलस. लक्ष माय बापाले मारतेस ना.
नसीबा ऊपर वाले, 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 ऊपर वाले. हा शिवान्या.
श्रीमान्य दिलीप भाऊ शेंडे या कार्यक्रमाचे आयोजक यांच्याकडून आमच्या मंडळाला एकशे एक रुपयाची भेट मिळाली. पाठवून धन्यवाद, लाख लाख शुक्रिया.
मंजुळे, मोठा घात झाला मंजुळे, अरे जन्म देऊन अरे काय स्वार्थ नाही हो.
तुमच्या मायबाप मेले, तुमच्या मायबाप मेले का? तर माझ्या घरी बोललो, माझ्या घरी बोललो.
जाऊन
श्रीमान्य माजी सैनिक हरीशजी भोसकर मुक्काम ठाणा यांच्याकडून आमच्या मंडळाला एकशे एक रुपयाची भेट मिळाली. पाठीकडून धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. तर पहा, अशी परिस्थिती त्या आई वडिलावर निर्माण झाली आहे. अरे त्यांना काय गलती केलं होतं? तुला लहानाचं मोठं केलं, उन्हातलं सावलीत आणलं आणि आज हे दिवस त्या आई वडिलावर.
हा सगळा तुझा हा सगळा तुझा मन बनवण्याचा परिणाम. मी तुला सुरुवातीलाच म्हणलं होतं का आमच्या घात तुझ्यापासून झाला. तू चढवलीच नसतीस तर मी बैल विकलो नसतो, मी आपला काही केलो असतो, शेती नसतो, भान ठेवलो.
हो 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 हा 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 हा. चलो रे डोली जाऊ कहा, पिया मिलन की रुत आई. चलो रे डोली उठाऊ कहा, पिया मिलन की रुत आई. चलो रे डोली उठाऊ कहा, पिया मिलन की रुत आई. चलो रे डोली उठाऊ कहा, पिया मिलन की रुत आई. त्यावेळेस अशी परिस्थिती ज्या आई वडिलांवर निर्माण होते त्यांना काही कोणते दुःख वाटत असतील, देवाला कोपात असतील त्याच्या नावाने, अरे देवा दिलास तर दिलास मुलगा माझ्या पदरी हा असा दिले आईने, ज्या आईने नऊ महिने नऊ दिवस आपल्या उदरात ठेवलं, लहानाचं मोठं केलं, उन्हातलं सावलीत आणलं, हितभर होता हातभर केलं, त्या आई वडिलाला आज काय वाटत असेल? त्याच्यावर परिस्थिती अशी निर्माण झाली आहे. कुठं जातील ते आई वडील ज्यांनी पाच त्यांचे दिवसच असतील पाच, अरे एक नाही तर दोन.
दोन वर्ष वाचतील, त्यांच्यामध्ये ताकद नाही आहे कमावून खाण्याची. अरे मूर्खा, तुझ्यावर विश्वास केला होता आणि तुला जमीन गहाण ठेवून बैलाची चोळी विकून त्या आई वडिलांनी तुला पन्नास हजार रुपये दिले. तर आज परिस्थिती त्या आई वडिलावर मरण्याची वेळ आहे म्हणून काय म्हणतात? दुःख हे आ दुःख हे माझे मी सांगू कुणा, आता मरण्याची वेळ आली. दुःख हे माझे मी सांगू कुणा, आता मरण्याची वेळ आली. दुःख हे माझे सांगू कुणा, आता मरण्याची वेळ आली. दुःख हे माझे मी सांगू कुणा, आता मरण्याची वेळ आली. हा श्रीमान्य शिवाजी मेश्राम मुक्काम ठाणा petrol pump यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला एकशे एक रुपयाची भेट मिळेल. पाठी करून धन्यवाद. हो गेल्या मुळातून ह्या भावना, आता मरण्याची वेळ आली. हो गेल्या मुळातून ह्या भावना, आता मरण्याची वेळ आली. हे माझे सांगू कोणाला, आता मरण्याचे वेळ आले. गेल्या मुळातून या भावना, आता मरण्याचे वेळ आले. श्रीमान्य मनोज भाऊ पगाडे मुक्काम ठाणा यांच्याकडून सुद्धा एक एकशे एक रुपयाचे भेट मला पाठवून धन्यवाद. लाख लक्ष्मी.
मंजुळे आता या घरी राहणं आपला शोभा नाही ग.